एक ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. उपमुख्यमंत्री devendra fadanvis हे मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावतायत असा आरोप ठाकरे गटाच्या सुषमा अंधारेंनी केलाय. जर फडणवीसांना ओबीसींबद्दल काळजी असती तर त्यांनी अशोक चव्हाणांना उमेदवारी देण्याऐवजी पंकजा मुंडेंना दिली असती. मात्र एकेकाळी मुंडे साहेबांची बॅग उचलणारे फडणवीस आज त्याच मुंडे साहेबांच्या कन्येचं राजकारण संपवू पाहतायत असा हल्लाबोल अंधारेंनी केला आहे.
devendra fadanvis साहेब हे ठरवून मराठा ओबीसी वाद लावत आहेत असं आमचं म्हणणं आहे. ओबीसींची काळजी जर देवेंद्रजींना असती तर ओबीसी आरक्षणावर गंडांतर येऊ दिलं नसतं. एक, ओबीसींच्या राजकारणाची, ओबीसीच्या राजकीय नेतृत्वाची त्यांना काळजी असती तर अशोकराव चव्हाणांना निमंत्रण देण्यापेक्षा ओबीसी नेत्या पंकजा मुंडे यांना त्यांनी राज्यसभेची उमेदवारी दिली असती. एकेकाळी ज्या गोपीनाथ मुंडे साहेबांची बॅग वागवायचे फडणवीसजी, तेच फडणवीस आता त्याच मुंडे साहेबांच्या कन्येचं राजकारण समूळ संपवू पाहतात. ही सूडबुद्धी आहे आणि ओबीसी हे उघड्या डोळ्या.